मित्रांनो नमस्कार. जंगल परिसरामध्ये भटकंती करायला आलो आहे. सोबत कॅमेरा नाही आहे. संध्याकाळचे 5:15 झालेले आहेत. घरी कंटाळा आला होता, चला म्हणलं सहज बरेच दिवस झालं जंगलामध्ये भटकंती केलेली नाही. मग अगदी घरापासून जवळच विळे भागाड MIDC area आहे. त्या एरियाच्या वरच्या बाजूला हे विस्तृत असं पसरलेलं जंगल आहे. कदाचित काही दिवसाने या ठिकाणी ही झाडं नष्ट झालेली दिसतील आणि इथे बऱ्याच कंपनी तुम्हाला उभारलेल्या दिसतील. आता इथं आल्यानंतर ज्यावेळेस मी जंगलामध्ये फिरतो त्यावेळेस काही ना काही दृश्य दिसत असतात आणि हे दृश्य तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. या ठिकाणी वनवा लावलेला आहे बघा. या वनव्यामध्ये हा काळा झालेला हा भाग आहे, एवढ्या भागावरचं गवत जळून गेलेलं आहे आणि जे बाकीचं गवत राहिलेलं आहे त्या भागामध्ये किंवा इकडे या साईडला हे गवत कसं काय राहिलं याचं मी निरीक्षण केलं तर त्या गवतामध्ये आणखीन ओलावा आहे, म्हणजे ते गवत पूर्ण सुकलेलं नाही आहे. त्यामुळे हे गवत असंच न जळता शिल्लक राहिलेलं आहे. इथे बरीच झाडं आहेत. आता काही झाडांचं मला नावं हळूहळू हळूहळू पाठ झालेली आहेत, कारण पक्ष्यांचे प्राण्यांचे नावं पाठ करता करता मी झाडांची काही नावं पाठ केलेली आहेत किंवा थोडंफार समजायला सोपं जातं. तर हे समोरचं झाड आहे, हे उंच, हे एक झाड, त्याचबरोबर हे समोरचं झाड आहे. हे दोन्ही झाडं मोहाची आहेत आणि याच्याबरोबरीला हे पण झाड आहे बघा समोरचं, ही मोहाची झाड आहेत. आणि या मोहाच्या, आता हे झाड माहीत नाही कशाचं, हे मोहाचं दिसत नाही आहे कारण जरा थोडंसं याची पानांची रचना थोडीशी वेगळी आहे. हे बघा, मोहाच्या झाडापाशी तुम्हाला मी घेऊन जातो. हे मोहाचं झाड आहे आणि या मोहाच्या झाडावरती किंवा मोहाच्या झाडाच्या आसपास जी झाड आहेत ना त्याच्यावरती एक वेली आहे. त्या वेलीला शेंगा लागलेल्या आहेत बघा, अशा प्रकारच्या शेंगा आहेत. इथे पण आहे वेली, ही बघा ही शेंग आहे, इथे पण शेंग आहे आणि इथेही आहे.
अगदी आपल्या चिंचा कशा असतात ना त्या पद्धतीने या शेंगा आहेत. त्याच्याबरोबरील आणखीन शेंगा आहेत, तेही तुम्हाला दाखवतो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी इथे अशा प्रकारच्या वेलीला शेंगा लागलेल्या आहेत. बघा, इथे पण आहेत. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल किंवा तुम्हाला प्रश्न पडला असेल की या शेंगा कशाच्या आहेत. मित्रांनो, कोकणात याला खाज कोयरी असं म्हणायचं, काज कोयरी असं म्हणतात. या शेंगाला जर स्पर्श झाला किंवा या शेंगा जर आपल्या अंगाला कुठल्याही भागाला स्पर्श झाला, त्या स्पर्श झालेल्या भागाची एवढी आग होते आणि एवढी खाज सुटते, प्रचंड प्रमाणात ती खाज सुटते, म्हणून याला खाज कुयरी असं म्हणायचं. आता निसर्गामध्ये याचं काहीतरी विशेष असं आयुर्वेदिक महत्त्व असेल म्हणून बऱ्याच ठिकाणी खाज कोयरी आहेत. मी येताना बऱ्याच त्या बाजूला मला खाज कोयऱ्या दिसल्या. त्याबरोबर इकडे एक असं गुलाबी फुलं आल्यासारखं हे झाड दिसतंय, पलीकड पण आहे बघा तिथे. हे किंजळ नावाच्या वनस्पतीचं झाड आहे, याचंही आयुर्वेदिक महत्त्व आहे. आता थंडीचे दिवस आहेत. आणि याच्या सोबतीलाच मला इथे काही गोष्टी दिसल्या. हे बघा, याच्यावरती मी व्हिडिओ तयार केलेला होता. थोडंसं निरीक्षण केल्यावर आपल्याला असं समजेल की या विष्ठेच्या खाली गवत जळालेलं नाही आहे. याच्या आसपासचा परिसर पूर्ण जळालेला आहे, परंतु हे जी विष्ठा आहे ती जळालेली नाही, लेंड्या आहेत या. आणि अलीकडच्या ज्या आहेत हे पडलेल्या, या ताज्या आहेत. आणि इथे बार्किंग डिअर म्हणजेच भुंकणारं हरिण, ज्याला भेकर असं म्हटलं जातं, त्याची ही विष्ठा आहे. आणि त्याच्या सोबतीलाच कदाचित हे बघा, ह्या बिया दिसत आहेत तुम्हाला. कदाचित बार्किंग डिअर काय करतं, विष्ठा केल्यानंतर एका जागेवरती बसतं. ते बसल्यानंतर जी ती या जंगलामधली फळं खातो, ती फळं रवंथ करत असताना अशा पद्धतीने बाहेर टाकत असेल. हे बघा, हे अशा पद्धतीने ते पसरलेले आहेत बघा बिया या. आता कोणत्या वनस्पतीच्या बिया आहेत मला माहीत नाही. इथे पण थोड्याशा जळलेल्या अवस्थेमध्ये बिया आहेत या, इथे पण आहेत बघा.
अशा पद्धतीने या विष्ठेवरून असं समजतं की इथे भेकर विष्ठा करण्यासाठी येते, म्हणजे या आसपासच्या परिसरामध्ये भेकर आहे. कदाचित भेकरीने या बिया टाकलेल्या असतील किंवा दुसरी एक शक्यता वर्तवण्यात येते, ससा असतो, ससासुद्धा अशा प्रकारची विष्ठा करतो. बघा, सशाची सुद्धा अशी विष्ठा असते. कदाचित ससाने सुद्धा विष्ठा केली असेल ही. बघा, इथे पण आहे, बघा ही आहे. अशा पद्धतीने ससा विष्ठेवाटे या बिया टाकत असतो. इथे बघा, याच्या बरोबरीलाच बघा हे वेगवेगळे बिया आहेत. मग हे वणवे का लावले जातात? तर जंगलामध्ये फिरत असताना आपल्या पायांच्या खाली जे गवत आहे त्या गवताचा आवाज येतो. त्यानंतर गवतात लपलेले जे वन्यजीव आहेत ते दिसत नाहीत. मग शिकार करण्याच्या हेतूने किंवा काही मद्यपान करणारे, सिगरेट ओढणारे व्यक्ती असतात, त्यासुद्धा वनवा लावतात. मोस्टली वनवा हा शिकार करण्याच्या उद्देशानेच लावला जातो, कारण याच्यामध्ये शिकार कुठे हरवलेली आहे किंवा दडून बसलेली आहे ते सापडायला मदत. आता याच्यावरती अनेक गोष्टी येते, वनवेवरती एखादा व्हिडिओ बनवेल. परंतु इथे आल्यानंतर आणखीन एक गोष्ट मला दिसली, स्केली ब्रेस्टेड मुनिया किंवा रेड ॲवेडेवेट म्हणजेच लाल मनोली याचं एक घरटं मला इथे दिसलं. सुबक घरटं आहे हे. घरटं आता हे जुनं झालेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये त्या मनोली राहत नाहीत आता. किती सुबक घरटं आहे बघा हे, खूप सुंदर घरटं आहे. पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस गवत वाढलेलं असतं ते वाढलेल्या गवतापासून अशा पद्धतीने हे घरटं बनवलेलं आहे. अगदी ते गवताची पानं आणून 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 गोल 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 तयार करून हे घरटं बनवलेलं आहे. आता हे घरटं थोडंसं मी आतल्या बाजूने दाखवतो, हिला खाली ठेवतो घरट्याला. आणि आतमधली रचना बघा, सुंदर रचना आहे आतमध्ये, अगदी गोल हा भाग आतमध्ये जाण्यासाठी त्यांना. आणि त्याच्यामध्ये काहीतरी धान्य दिसतंय मला, विष्ठा आहे, सॉरी, ही जी हे बघा स्पॉट आहेत, हे त्याच्यातून पडलेले आहेत. जे पिल्लं असतात ना, ते पिल्लं याच्यामध्ये विष्ठा करतात. त्याला तोडून बघूयात आपण थोडंसं. हे पिल्लं आहेत ना, ते पिल्लं त्या घरट्यामध्ये विष्ठा करतात. त्यावेळेस आतल्या बाजूने हा चेंडूसारखा गोल आकार आणि सुबक असा घरटा तयार करतो हा पक्षी. मनोली, लाल लाल मनोली किंवा स्केली ब्रेस्टेड मुनिया, त्याला आपण ठिपकेवाली मुनिया असं म्हणतो. बघा, हे ती पिल्लांनी विष्ठा केलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस पक्षी त्या पिल्लाला भरवतात ना, म्हणजे खाद्य वगैरे आणून, त्यावेळेस ते खाद्य भरवल्यानंतर ते पाठीमागून विष्ठा करून, म्हणजे पुढं खाल्ल्यानंतर पाठीमागून विष्ठा करतात लगेच. ती विष्ठा करून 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 अशा पद्धतीने इथेही स्पॉट तयार झालेले आहेत विष्ठेचे. बघा, इथेही पडलेले आहेत. तर हे काही गोष्टी जंगलामध्ये फिरत असताना दिसतात. आता हे पूर्ण डिस्ट्रॉय झालेलं आहे, त्यामुळे मी याला बाजूला काढलं नाही, तर त्याला घरटं चालू असतं तर मी हात लावला नसता. अशा काही बऱ्याच गोष्टी जंगल परिसरात दिसत असतात आणि या वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करत असतो. हा भाग निसर्गाने समृद्ध असा आहे. नेहमी पावसाळा, उन्हाळा, आता तर हिवाळा चालू आहे, या भागामध्ये येत असतो आणि फेरफटका मारत असतो. फेरफटका मारताना खूप छान वाटतं इथे. आणखीन काही दिवसाने हा संपूर्ण परिसर आहे ना, तो MIDCच्या अंडर जाईल आणि या भागामध्ये मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज उभ्या राहतील. बघा, इथे समोर आणखीन तुम्हाला खूप डार्क जंगल आहे बघा इथे, ते पण दाखवतो तुम्हाला. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायला मला असं वावगं ठरणार नाही की मी जिथं फिरतोय ना, या भागामध्ये लेपर्ड्स आहेत, बिबटे आहेत. मग तुमच्या मनात प्रश्न येत असेल की मग बिबटे असताना एकटे कसे काय फिरता? लेपर्ड तुमच्यावर अटॅक करू शकतो किंवा अटॅक करेल. तर त्या बाबतीमध्ये एखाद्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. परंतु शक्यतो लेपर्ड्स आत्तापर्यंत कोणावर जास्त अटॅक केलेला नाही लेपर्डने. आणि ही त्यांची नेहमीची इकडे तिकडे शिकार करण्यासाठी जाण्याची किंवा रात्री फिरण्याची किंवा दिवसा इथे कुठेतरी लपून राहण्यासाठी जागा आहे. ठीक आहे, बघूया. मी तर भटकंती करतोय, जंगल भ्रमंती करतोय. आज कॅमेरा वगैरे काय आणलेलं नाही, असं चालू होतो, तरी देखील एक छोटासा व्हिडिओ बनवला. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास बाय बाय.